अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे भोजापूर येथे अंधश्रद्धा निर्मूलन जनजागरण कार्यक्रम उत्साहात पार पडला. भंडारा तालुक्यातील भोजापूर येथील आयुषी पॅरामेडिकल कॉलेज भंडारा येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शनिवारला दुपारी अडीच वाजता अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, भंडारा शहर कार्याध्यक्ष नितेश बोरकर, संचालिका माया बारापात्रे उपस्थित होत्या. यावेळी विष्णुदास लोणारे यांनी सांगितले की मुलीचे लग्न होऊन ती मुलगी दुसऱ्या कुटुंबात नांदावयास जाते, त्यावेळी त्या मुलीला दोन तीन वर्ष मुलंबाळं होत नाही, तेव्हा त्या कुटुंबातील लोक एखाद्या ढोंगी बुवा बाबाकडे घेऊन जातात आणि त्याचा फायदा तो ढोंगी बुवा बाबा घेऊन त्या मुलीचे लैंगिक शोषण करून फसवणूक करीत असतो. किंवा एखाद्या महिलेला मुलीच होतात, मुलगा होत नाही, अशावेळी काही शिकलेले लोक त्याची तपासणी करतात आणि मुलगी असली की गर्भपात करतात, पोटात असलेल्या बाळाची हत्या करतात. हे कायद्याने गुन्हा आहे. हे समाजासाठी घातक असून महिलांचे शोषण आहे. ही अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धेला जास्तीत जास्त महिला बळी का पडतात त्याचे कारण हजारो वर्षांपासून महिलांना धार्मिक गुलामगिरीत गुंतवून ठेवले आहे, शिक्षणापासून वंचित ठेवले होते, म्हणून आजही जास्तीत जास्त महिला अंधश्रद्धेला बळी पडतात असे मत यावेळी विष्णुदास लोणारे यांनी व्यक्त केले. लोह्याची लंगर सोडविणे, लाल धागा काळा करणे असे विविध वैज्ञानिक प्रयोग करून दाखविले आणि त्यामागील कारण समजावून सांगितले आणि महाराष्ट्रात असलेल्या जादूटोणाविरोधी कायदा बाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थिनी उपस्थित होत्या.